श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुमच्यापर्यंत आला आहे तर स्वतःला भाग्यवंत माना आणि हा संदेश मनपूर्वक स्वीकार करा. देव तुमचे कल्याण करण्यासाठी तुमच्यापर्यंत आले आहे. तुमच्या भाग्यात ते आशीर्वाद आणि चमत्कार येऊ लागतील, कारण तुम्ही काही काळातच अशा स्थितीत जाणार आहात ज्यामुळे तुमचे भाग्योदय होणार आहे. देवाने तुमच्यासाठी काही योजना आखल्या आहेत, त्यासाठी तुम्ही तत्पर असावे असे स्वामीदेव तुम्हाला आज्ञा करतात. न कळत कळत तुम्ही जर या संदेशापर्यंत आला आहात तर स्वामींनी तुमची निवड करून तुम्हाला हे ऐकण्यासाठी निवडले आहे, कारण देवाची इच्छा आहे की तुम्ही हे ऐकावे. जर तुम्ही हे ऐकलेत तर तुमच्या मार्गात येणारे संकेतरूपी आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील आणि पुढील जीवनात तुम्ही कष्टी दुःखी होणार नाहीत, कारण देवाने तुमच्यासाठी काही अद्भुत ठरवले आहे जे तुमच्या दिशेने येत आहे, त्यासाठी सज्ज असावे. जे कोणी स्वामी प्रिय बाळ स्वामी शक्तीवर, स्वामींच्या आशीर्वादावर, स्वामीच्या चमत्कारावर विश्वास ठेवतात त्यांनी या संदेशाला न टाळता पुढील काही मिनिटे ऐकत राहा, कारण येणारे आशीर्वाद हे सर्वस्वी तुमच्यासाठी कल्याणकारी आहेत. जर तुम्ही या संदेशाला टाळू इच्छिता तर टाळू शकता, पण दैवी आशीर्वाद आणि ते उपचार तुम्हाला प्राप्त होण्यापासून वंचित राहायचे असेल तर तुम्ही टाळू शकता. हा संदेश इथे सोडून जाऊ शकता, पण येणारे संकेत रूपी आशीर्वाद तुम्हाला प्राप्त करायचे असेल तर देवाची इच्छा आहे की तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा. त्यात तुमचे कल्याण रूपी आशीर्वाद आहेत जे तुमच्या जीवनात से सुखद परिवर्तन घडवून आणू शकतात. जर तुम्ही यासाठी तत्पर असाल, हे ऐकण्यासाठी तुम्ही उत्सुक असाल तर होय, स्वामीचे आशीर्वाद मी स्वीकार करतो असे टाईप करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, जर तुला आशीर्वाद प्राप्त करायचे आहे, कदाचित मार्ग दिसत नसेल, कधी कधी काही अशा गोष्टी तुझ्यासोबत घडत असतील ज्या नकारात्मक आहे, ज्या तुझ्या मनात नकारात्मक ऊर्जा निर्माण करत आहे, तर माझे स्मरण कर, माझे नाम जप कर, कारण त्यामुळे तुझ्या जवळून त्या नकारात्मक ऊर्जा कायमच्या दूर निघून जातील. माझे आशीर्वाद तुला प्राप्त होतील. तुझ्यासाठी अशक्य असे काहीही उरणार नाही. बाळा, जर या संदेशाला तू शेवटपर्यंत ऐकलेस तर माझे आशीर्वाद तुझ्या कायम स्वरूपात सोबत राहतील. न कळत तुझ्या समोर असा क्षण येईल ज्या क्षणाला तुझी मोठी इच्छा पूर्ण होईल, कारण तुझा विश्वास माझ्यावर आहे हे मी जाणतो आणि म्हणूनच तू हा परमपवित्र दैवी ऊर्जेने आणि माझ्या आशीर्वादाने भरलेला संदेश ऐकत आहेस. तुझी ऊर्जा वाढायला लागेल कारण तू हा दैवी संदेश ऐकत आहेस. स्वामी म्हणतात, बाळा, तुला तुझे जीवन समृद्ध, आनंद आणि खूप काही कलापासून दूर ठेवायचे आहे, तर यासाठी एकमात्र उपाय म्हणजे तू हे संदेश ऐकावे आणि देवाची भक्ती, ध्यान, चिंतन आणि नामस्मरण करावे. आज मी तुझ्यापुढे माऊली रूपात आलो आहे. तू जर लक्षपूर्वक ऐकशील तर तुझ्या सर्व काही मनोकामना पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात मी देऊ इच्छितो. स्वामींचा हा दैवी संदेश ज्या क्षणाला तू प्राप्त करशील त्या क्षणापासून तुझी ऊर्जा वाढायला लागेल. तुझे भाग्य उदय होण्याचा काळ जवळ येत आहे. बाळा, तू भाग्यशाली आहेस कारण तू हा संदेश ऐकत आहेस. स्वामी म्हणतात, बाळा, गुरुवार येण्याआधी जर तुला हा परम पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश प्राप्त होत असेल तर माझी ऊर्जा सतत तुझ्या आजूबाजूला आहे हे विसरून चालणार नाही, कारण तुझे आशीर्वाद आता तुझ्या मार्गात आहे. तुझ्यासाठी मी असा मार्ग तयार करत आहे ज्या मार्गावर तुला कुठलीही अडचण येणार नाही. जे तुझा विरोध आजपर्यंत करत आलेले आहेत ते देखील शांत होतील, ते देखील मागे सरकतील, कारण तुझा विजय निश्चित करण्यात आलेला आहे. तुला वाईट ऊर्जेपासून मुक्त करणारा हा परम पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश तू ज्या क्षणाला ऐकशील त्या क्षणापासून तुझ्या जीवनात ते परिवर्तन तू अनुभवू शकशील. बाळा, माझे आशीर्वाद आणि माझे बोल तुझ्या आयुष्यात चमत्कार घडवून आणतील. तुम्ही जेव्हा माझे नाम घेता आणि माझ्या नामात दंग होता तेव्हा मी तुमच्या आजूबाजूला राहून तुमची ऊर्जा वाढवत आहे. माझ्या नाम घेतल्यामुळे तुमच्या आजूबाजूला ती शक्ती निर्माण होते, ज्यामुळे तुमच्या आजूबाजूला असे वलय निर्माण होते जे कुठल्याही वाईट शक्ती त्यात प्रवेश करू शकत नाही, कारण माझी दिव्य ऊर्जा सतत प्रवाहित होत आहे, ती तुझ्या दिशेने येत आहे. निश्चिंत राहा, कारण तुम्ही काळजीमुक्त असावे असे आशीर्वाद मी देत आहे.
मनात निरंतर सकारात्मक विचार करा. तुम्हाला पुढे जाण्यासाठी जे काही मार्ग दिसत आहे ते देव तुम्हाला दाखवत आहे. जर तुम्ही त्या दिशेने चालण्यासाठी तयार असाल तर होय स्वामी, मी सज्ज आहे असे कमेंटमध्ये लिहा. स्वामी माऊली आज माऊली रूपात तुमच्या पुढे उपस्थित आहे. तुमच्या मनातील त्या सर्व काही सुप्त इच्छा देव जाणतात, तरीही तुम्हाला काही इच्छा प्रगट करायच्या आहेत आणि स्वामी समोर त्या बोलून दाखवायच्या आहेत. तुम्ही काही काळातच अनुभव घ्याल की स्वामींनी तुमची मोठी इच्छा पूर्ण केली आहे. तुम्ही जे काही आशीर्वाद मागत आहात ते पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहे. कधीही कार्यांपासून दूर जाऊ नका, देवांपासून दूर जाऊ नका. देवांची अद्भुत शक्ती तुम्हाला सहाय्य करत आहे. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर देवाच्या नामघोषाचा त्रिवार जय जयकार करा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, माझे हे संदेश सकाळ संध्याकाळ तू केव्हाही ऐकशील तरी तुझ्या जीवनात ते सुखद परिणाम, ते सुखद अनुभव तू करशील. कारण माझे आशीर्वाद हे कधीही न संपणारे आहेत, तुझ्या जीवनात चमत्कार करणारे आहेत. बाळा, तुझ्या सर्व काही इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात मी देऊ इच्छितो. तुझ्यासाठी असे काही घडणार आहे जे अद्भुत आहे, जे दुर्लभ आहे, जे कोणीही खूप काही काळापासून प्राप्त केलेले नाही. अशी ऊर्जा मी तुला देऊ इच्छितो. ती स्वीकार कर आणि मनोमन देवाचे धन्यवाद करायलाही विसरू नकोस. तुला जे काही नाते, जे काही आनंद प्राप्त आहेत ते देवांमुळेच प्राप्त आहे. तू देवांकडूनच आला आहे आणि देवांकडेच परत येणार आहेस. भिवू नको, मी सतत तुझ्या पाठीशी उभा आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तू जेव्हा जेव्हा काही माझ्याकडे मागू इच्छितोस तेव्हा तुला काही भास आणि संकेत देखील मिळू लागतात. आताही या संदेशातून तुला कित्येक संकेत मी दिले आहेत. तुझे जीवन परिपूर्ण होणार आहे. तुमचे ते नाते जे आजपर्यंत दुरावलेले आहे ते अगदी पूर्वीपेक्षाही आनंदित आणि प्रेमासहित तुम्हाला प्राप्त होईल. ज्या कारणांमुळे दुरावा निर्माण झाला होता, काही क्लेश निर्माण झाले होते, ते आता मागील काळात लुप्त होतील आणि तुम्हाला पूर्वीप्रमाणे आनंद प्राप्त होईल. त्यातून सुसंवाद देखील घडून येतील. तुमची प्रगती देखील साध्य होईल. विश्वास ठेवा. प्रिय स्वामी भक्तांनो, ज्या क्षणाला हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश तुम्ही ज्या ठिकाणी ऐकाल तिथली जागा पवित्र होईल, तुमचे मन देखील पवित्र होईल आणि स्वामींची ऊर्जा तुम्हाला सतत प्राप्त होईल. तुमचे जीवन बदलून देणारे हे संदेश जर तुमच्यापर्यंत येत आहेत तर तुमच्या एवढे कोणीही भाग्यशाली नाही. तेव्हा शेवटपर्यंत या संदेशाचा स्वीकार करा.
आणि तुमच्या प्रियजनांना याला नक्की शेअर करा, कारण तुम्ही अधिक पुण्याचे भागीदार व्हाल. जेव्हा स्वामी आपले आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवू इच्छितात तेव्हा अनेक संकेत तुमच्याकडे येऊ लागतात. त्यातीलच एक संकेत मानून या संदेशाला मनपूर्वक स्वीकार करा, कारण तुमची ऊर्जा वाढणार आहे. तुमच्यात ते नैराश्य असेल तर ते निघून जाईल. या रात्रीतून तुमच्यासाठी सुख, संपदा, आनंद चिरकाल वाढवणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येतील. तुम्हाला सुखाची प्राप्ती होईल, आनंदाची प्राप्ती होईल. आनंदाची बातमी लवकरच तुमच्या जीवनात येईल. ज्यासाठी तुम्ही कित्येक काळ वाट पाहत आहात ते देखील तुम्हाला प्राप्त होईल. विश्वास ठेवा, स्वामींचे अनंत अफाट कार्य आणि अनंत लीला सतत आपल्या भक्तांसाठी घडत आहेत. तुम्ही ही स्वामींची लीला या अगोदर अनुभवली असेल, चमत्कार अनुभवले असतील तर होय मी ते अनुभवले आहे असे टाईप करायला विसरू नका. स्वामींची दिव्य शक्ती सतत प्रवाहित होत आहे. त्यात स्वतःला प्रवाहात वाहून घेण्यासाठी तुम्ही सज्ज आहात. जर असाल तर होय म्हणा आणि स्वामींची दिव्य शक्ती मला हवी आहे असे टाईप करा. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अत्यंत प्रीतीने नाम जप करा, कारण दैवी ऊर्जा वाढवणारा हा मंत्र तुम्हाला नक्कीच ती शक्ती देईल आणि तुमच्या येणाऱ्या सर्व काही संकटांना दूर करेल, यात खात्री आहे. देव म्हणतात, बाळा घाबरू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर तुझा आता अधिक भरोसा बसणार आहे. तुला माझी प्रचिती वारंवार येणार आहे. माझे हे संदेश तुझ्यापर्यंत आले आहेत, त्याचा मनपूर्वक स्वीकार कर. कुठेही भटकू नकोस, कारण माझी ऊर्जा मी या संदेशातून तुला देत आहे, ती मनपूर्वक स्वीकार कर. तुझे कल्याण होणारे आशीर्वाद या संदेशात लपले आहे, दडलेले आहे, ते तू प्राप्त कर. तुझ्यासाठी चमत्कार होईल. रात्रीतून तुझ्या जीवनातून ते कष्ट, दुःख आणि यातना दूर होतील. तुम्हाला ते आरोग्य आणि आनंद प्राप्त होतील. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्हीही या संदेशाला मनपूर्वक श्रद्धापूर्वक ऐकले आहेत तर स्वामीदेव तुमच्या मार्गातल्या अडचणी दूर करत तुम्हाला सुख, समृद्धी, विपुलता, आरोग्य, आनंद, उन्नती आणि प्रगती देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. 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 Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth.